गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणामुळे चर्चेत आलेले वरिष्ठ पोलीस अधिकारी जालिंदर सुपेकर यांच्या काळ्या कारनाम्यांचे किस्से आता बाहेर येत आहेत. अशातच आता जालिंदर सुपेकर यांच्या कारागृह महानिरीक्षक पदाच्या कार्यकाळातील अनेक बदल्या संशयाच्या भोवऱ्यात सापडल्यात. सोबतच या बदल्यांमध्ये मोठ्या प्रमाणात आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा संशय व्यक्त केला जात आहे. आधी तुरुंग अधिकारी, वरिष्ठ तुरुंगाधिकारी, वरिष्ठ लिपिक कार्यालयीन अधीक्षक आणि तांत्रिक कर्मचारी या पदांवरील बदल्यांचे अधिकार विभागीय कारागृह उपमहानिरीक्षकांना होते. मात्र सुपेकरांनी विभागीय उपमहानिरीक्षकांचे हे अधिकार काढत ते स्वतःकडे घेतले. त्यानंतर दोन हजार तेवीस या एकाच वर्षात चौदा वेळा विविध बदल्यांचे आदेश निघाले असल्याचं बोललं जात आहे. दरम्यान सुपेकर यांच्या कार्यकाळात एकूण जवळपास चारशे पन्नास बदल्या झाल्याची माहिती समोर आली आहे. या बदल्यांमध्ये तुरुंगाधिकारी, वरिष्ठ तुरुंगाधिकारी, वरिष्ठ लिपिक कार्यालयीन अधीक्षक आणि तांत्रिक कर्मचारी या पदांवरील कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. यातील दोनशे पाच बदल्यांमध्ये संशयास्पद आर्थिक देवाणघेवाण झाल्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यासाठी सुपेकर एकाच विभागात कार्यरत राहण्याची आधीची दहा वर्षांची मुदत घटवत ती सहा वर्षांवर आणली असल्याचंही बोललं जात आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.